Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी अडीच वाजता मुसळधार पावसातही नाशिक-पुणे महामार्गावरील सेंट झेवियर्स स्कूलजवळील चौकात एक हृदयस्पर्शी दृश्य पाहायला मिळालं. काका,आम्हाला वाचवा अशी भावनिक साद घालत विद्यार्थी, पालक आणि रिक्षाचालकांनी रस्त्यावरील वाढत्या अपघातांविरोधात आणि सुरक्षिततेच्या मागणीसाठी एकत्रित येऊन आंदोलन केलं. या आंदोलनात शालेय विद्यार्थी, त्यांचे पालक आणि रिक्षा चालकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला, ज्यामुळे प्रशासनाला रस्ते सुरक्षेचा प्रश्न गंभीरपणे घ्यावा लागेल. मुसळधार पावसानं अनेकांना आंदोलनस्थळी वेळेवर पोहोचण्यात अडथळे आणले, तरी विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा उत्साह कायम होता. रस्ता ओलांडताना जीव मुठीत घेऊन चालावं लागतं अशी भावना व्यक्त करताना लहान मुलांनी काका आम्हाला वाचवा अशी हाक मारली. त्यांच्या निष्पाप आवाजात रस्त्यावरील सुरक्षिततेची भीती आणि सुरक्षिततेची मागणी स्पष्टपणे जाणवत होती. पालकांनीही मुलांच्या सुरक्षेसाठी रस्त्यावरील खड्डे, अपुरे स्पीड ब्रेकर आणि रिफ्लेक्टरचा अभाव यासारख्या समस्यांवर तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली. आंदोलनातील मागण्या. आंदोलनात सहभागी झालेल्यांनी स्पष्ट मागण्या मांडल्या आहेत. स्पीड ब्रेकरची उंची वाढवावी, रस्ता रुंद करावा आणि खड्डे बुजवावेत, रिफ्लेक्टर आणि पांढरे पट्टे मारून स्पीड ब्रेकरचे फलक लावावे, द्वारका ते नाशिक रोड दरम्यान उड्डाणपूल बांधावा या मागण्यांसह आमच्यासह प्रत्येकाचा जीव वाचवा, सुरक्षित रस्ते द्या अशी घोषणा देत आंदोलकांनी प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. आंदोलनाला शिवसेना उपमहानगर प्रमुख विक्रम कदम यांच्यासह महिला आघाडी विभाग अध्यक्षा सुनीता जाधव, पालक विकास जाचक, स्वप्नील लोखंडे, योगेश जाचक, दीपाली कदम यांनी सक्रिय सहभाग घेतला. विद्यार्थ्यांमध्ये इश्ना कांबळे, समृद्धी कदम, तनिष्का जाचक, शर्वी लोखंडे, श्रेयश कदम, हर्षवर्धन जाचक, आराध्या जाचक, कार्तिक शिंदे, श्रावणी चव्हाण, भूमी मोहिते, स्वरूप यांच्यासह अनेक विद्यार्थी पालकांनी मुसळधार पावसात भिजत आंदोलनात सहभाग नोंदवला. त्यांच्या या जिद्दीनं उपस्थितांची मनं जिंकली. नाशिक-पुणे महामार्गावर द्वारका ते नाशिक रोड दरम्यान रोज दिवसेंदिवस अनेक अपघात होऊन अनेकांचे जीव गेले असून दिवसभरात अनेक स्कूल बस, रिक्षाचालक तसंच लहान मुलं, पालक आणि कामगार यांचे जीव धोक्यात आहेत. अपघात झाल्यास जबाबदार कोण असा प्रश्न विचारत रस्त्यावरील अपघात थांबवण्याची तातडीनं उपाययोजना करा असं आवाहन विक्रम कदम यांनी प्रशासनाला केलंय. पालकांनीही मुलांना रस्ता ओलांडताना वाटणारी भीती व्यक्त करत प्रशासनानं त्वरित लक्ष द्यावं अशी विनंती केली. पावसात भिजलेली लहान मुलं आणि त्यांचे पालक यांचा हा लढा प्रत्येकाच्या मनाला भिडला नसेल तर नवलच. काका आम्हाला वाचवा हे आंदोलन केवळ मागणी नव्हे, तर मुलांच्या आणि पालकांच्या सुरक्षित भविष्यासाठीचा हृदयस्पर्शी आक्रोश होता. आता प्रशासन या मागण्यांकडे किती गांभीर्यानं पाहतं आणि रस्ते सुरक्षित करण्यासाठी काय पावलं उचलतं याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मुसळधार पावसातही आंदोलनाचा हा लढा निश्चितच बदल घडवून आणेल अशी आशा आंदोलकांनी व्यक्त केली आहे.
नाशिक पुणे हायवेवरती आज लहान मुलं, त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थी असतील, त्याचप्रमाणे पालक असतील किंवा रिक्षा चालक असतील, जे स्कूल व्हॅनवाले आहेत ते आहेत, त्यांच्या बरोबरीनं या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन काका आम्हाला वाचवा अशी आर्त हाक या ठिकाणी विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. विद्यार्थी या नाशिक पुणे हायवेवरती जात असताना अतिशय कठीण परिस्थितीतून जातात. आपण सर्व बघत असाल की जवळजवळ हजारोंच्या संख्येने रोज या ठिकाणाहून स्कूल व्हॅन आणि स्कूल चालकांच्या ज्या रिक्षा आहेत त्या रस्ता क्रॉस करत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आताही आपण बघाल की गेल्या महिन्याभरामध्ये दोन लोकांचा या ठिकाणी जीव गेलेला आहे आणि मोठ्या घटना या ठिकाणी गेल्या दोन दीड दोन वर्षामध्ये घडलेल्या आहेत. अनेकांचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या स्कूल व्हॅनचा जर अपघात झाला तर दहा पंधरा मुलांचं त्या ठिकाणी दगावण्याची शक्यता नाकारता येणार नाही आणि म्हणून ही भीती त्या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये आहे आणि म्हणूनच या ठिकाणी काका आम्हाला वाचवा अशी अर्थ हाक प्रशासनाला देण्यात आलेली आहे. परंतु प्रशासन या ठिकाणी एवढे अपघात होऊ नये लक्ष देत नाहीये. रिफ्लेक्टर्स त्यांनी लावायला पाहिजे, त्यांनी त्या ठिकाणी स्पीड ब्रेकरची जी उंची आहे ती निर्धारित केली पाहिजे, त्याचप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी स्पीड ब्रेकरचे फलक लावले पाहिजे आणि त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये अपघात होणार नाही यासाठी सुरक्षित रस्ते त्यांनी दिले पाहिजे. खड्डे त्या ठिकाणी आता झालेले आहेत पावसामुळे, ते बुजवले गेले पाहिजेत. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाने त्वरित या ठिकाणी लक्ष घालावं अशी मागणी या ठिकाणी मी शिवसेना पक्षाच्या वतीने करतो. धन्यवाद.
Nitin Borade, Daksh police news, Nashik road.